नमस्कार. आपल्या दैनंदिन काही चुकांमुळे आपण सर्दी किंवा कॉमन Cold याला बळी पडतो. या चुका कुठल्या त्या आपण समजून घेतले. मग आता आपल्याला जर सर्दी झाली आहे किंवा आपल्याला सर्दी होऊ नये तर मग यासाठी काही उपाय आहेत का? तो हो, नक्कीच आहेत. आपल्या घरातीलच काही सोपे सोपे असे उपाय आहेत की जे आपण केले तर आपल्याला सर्दीपासून रक्षण होतं. पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला अशा विकारांना आपण बळी पडत नाही. मुळात सर्दी हा कफजन्य विकार आहे, म्हणजे यामध्ये शरीरामध्ये कफदोषाची विकृत वाढ होते. आता हा वाढलेला कफदोष म्हणजे काय, तर शरीरामध्ये माधुर्य वाढले, कफदोष वाढलाय. ह्याच्या विरुद्ध पदार्थ कुठले, तर ह्याच्या विरुद्ध पदार्थ आपल्या किचनमध्येच असतात. ते म्हणजे मसाल्याचे पदार्थ. कुठले बरं? सुंठ असेल, दालचिनी असेल, ओवा, जिरं, हळद असे काही घरातलेच पदार्थ आहेत की या सर्दीसाठी खूप उपयुक्त आहेत आणि ते नुसता सर्दी खोकलाच बरा करत नाहीत तर आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवत असतात. आपण काही सोपे सोप्या टिप्स या संदर्भात समजून घेऊयात. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. सर्दी झाली आहे तर काही सोपे घरगुती टिप्स आहेत जे आपण पालन केलं तर नक्कीच आपली सर्दी लवकरात लवकर बरी होते. सर्दी, खोकला, दमा यासाठी हे नक्कीच उपयोगी आहेत. पहिली एक टिप्स सांगायचं झालं तर ती म्हणजे आपल्या घरामध्ये असलेलं सुंठ पावडर आणि हळद. साधारणतः सुंठ पावडर आणि हळद एक समप्रमाणात घ्यावी, त्यामध्ये थोडा गूळ मिसळावा आणि एक शेंगदाण्याच्या आकाराची या गोळ्या करून ठेवाव्यात. या गोळ्या उपाशीपोटी साधारण जेवणाच्या 1 ते 1.5 तास आधी जर सकाळ संध्याकाळ या गोळ्यांचं सेवन केलं, त्याबरोबर थोडंसं कोमट पाणी पिलं तर हे आपल्याला शरीरामध्ये वाढलेला कफ तर कमीच करेल, पण त्याबरोबर अग्निदीपन देखील करते. म्हणजे भूक न लागणं ही जी समस्या आहे ती दूर होते, पचन व्यवस्थित होतं आणि सर्दी खोकला तर नक्कीच बरा होतो. दुसरे एक उपाय किंवा टिप्स सांगायचं झालं तर ते म्हणजे अशा काही 4-5 गोष्टी आहेत त्या एकत्र आपल्याला करायच्या आहेत. ते म्हणजे पहिलं म्हणजे काही 7-8 तुळशीची पानं असतील, त्याचबरोबर गवती चहा, वेलची, 2-3 दालचिनीचे तुकडे आणि जमलं तर पाचवा पदार्थ म्हणजे एक 2-3 गुळवेल किंवा गुडूची ह्याची 2-3 खोडं किंवा कांडं. हे 5 घटक समप्रमाणात एकत्र करून साधारण 2 कप पाणी आपण उकळत ठेवलं तर ते 1 कप होईपर्यंत हे घटक टाकून उकळवायचं आहे. आणि हा जो काढा आहे हा काढा आपल्याला उपाशीपोटी प्यायचा आहे. बऱ्याच वेळा सांगितलं जातं की उपाशीपोटी सकाळी उठल्यावर पाणी प्या, पण ते पाणी थंड प्यायचं नाही आहे. जर प्यायचंच असेल तर हा काढा आपण उपाशीपोटी घेऊ शकतो. ह्याच्याने आपल्याला पचनशक्ती देखील सुधारणार आहे, भूक देखील वाढणार आहे, तसंच जे शरीरामध्ये वाढलेला कफदोष आहे तो देखील या काढ्यामुळे नक्कीच नियंत्रणात येतो.
तिसरा एक उपाय सांगायचा झाला तर तो म्हणजे बऱ्याच लोकांना रात्री झोपताना दूध प्यायची सवय असते. आता दूध हे आपसुकच कफ वाढवणार आहे, पण या दुधामध्ये थोडीशी सुंठ पावडर टाकली आणि ते उकळवलं आणि असं दूध जर आपण पित असू तर ते नक्कीच सर्दीसाठी देखील चांगलं आहे आणि आपल्या दूध प्यायची जी आपली सवय आहे ती देखील त्याच्यामुळे साध्य होणार आहे. बरं, असं सुंठसिद्ध दूध जे आहे ते आपण लहान मुलांना देखील नक्कीच देऊ शकतो. एक चौथी टिप सांगायची झाली तर एक आयुर्वेदामध्ये एक श्रेष्ठ असं औषध आहे, ते म्हणजे च्यवनप्राश. या च्यवनप्राशचा उपयोग खास करून पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी करायचा असतो. च्यवनप्राश हे तसं सर्वच सिस्टीमवर उपयोगी आहे, पण त्याचा विशेष उपयोग हा श्वसन विकार जे आहेत म्हणजे सर्दी, खोकला, दमा असे जे श्वसनाचे विकार आहेत यावर तो विशेष कार्यकारी आहे. पण बरं, च्यवनप्राश खायचं कसं? आजकाल मार्केटमध्ये भरपूर च्यवनप्राश येतात, कोणीही कसंही, कोणी एक चमचा खातं आहे, कोणी 2 चमचे खातं आहे, कोणी कधीही खातं आहे, तर त्याचा उपयोग होतो का? तर नाही. च्यवनप्राश खाण्याची देखील एक पद्धत आहे जी आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. ती म्हणजे शक्यतो च्यवनप्राश हे आपल्याला उपाशीपोटी खायचं आहे, कारण च्यवनप्राश हे एक रसायन आहे आणि कुठलंही रसायन हे आपल्याला शक्यतो उपाशीपोटी घ्यायचं असतं. त्यामुळे उपाशीपोटी साधारण 2 ते 3 चमचे आपल्या प्रकृतीनुसार, आपल्या ताकदीनुसार, आपल्या वैद्यांच्या सल्ल्यानुसार च्यवनप्राश कुठलं घ्यायचं हे ठरवून ते 2 ते 3 चमचे आपल्याला च्यवनप्राश खायचं आहे. त्यावर थोडं कोंबट पाणी पिलं तर चालेल आणि साधारण त्यानंतर 2 ते 3 तास काहीही आहार घ्यायचा नाही आहे. त्या च्यवनप्राशचं पूर्ण पचन होऊ द्यायचं आहे आणि मगच आपल्याला आहार घ्यायचा आहे. असं करायचं नाही आहे की च्यवनप्राश घेतला आणि त्यावर आपण जेवलो, त्यावर चहा पिला, तर ते योग्य नाही आहे. त्यामुळे शक्यतो 2 ते 3 तास पूर्ण पोट च्यवनप्राश खाल्ल्यानंतर पोट रिकामं राहणं गरजेचं आहे. ही च्यवनप्राश खाण्याची योग्य पद्धत आहे. अशा पद्धतीने जर च्यवनप्राश आपण सेवन करत असू तर आपली रोगप्रतिकारशक्ती तर वाढणारच आहे आणि अनेक कफाचे आणि इतरही अनेक विकारांपासून आपलं रक्षण होणार आहे. चौथा एक टिप्स सांगायची झाली तर ती म्हणजे शरीरशुद्धी. आता यामध्ये एक पंचकर्माचा उपाय असतो आणि त्या पंचकर्मामध्ये एक नस्य म्हणून एक पंचकर्म सांगितलं जातं. आयुर्वेदामध्ये नासाही शीर्षोद्वारम असं म्हटलेलं आहे. म्हणजे जे उध्वजत्रुगत विकार आहेत, म्हणजे मानेपासून वर जे जे अवयव आहेत यामध्ये जे विकार आहेत यासाठी नस्य हे एक सर्वोत्कृष्ट पंचकर्म सांगितलेलं आहे. आता हे नस्य कसं बरं करावं, ते आपण घरच्या घरी देखील करू शकतो. म्हणजे साधं आपलं तिळतेल असेल, पण हे तिळतेल शुद्ध हवं. त्याचप्रमाणे अणुतेल असेल, गाईचं गोघृत असेल किंवा पंचगव्य घृत असेल, असे काही तेल किंवा तूप यामध्ये एका नाकपुडीत 2-2 थेंब जर आपण टाकले, सकाळ संध्याकाळ जर याचा आपण प्रयोग केला तर ही नस्य प्रक्रिया आपण घरच्या घरी देखील करू शकतो. या नस्य प्रक्रियेला प्रतिमर्श नस्य म्हणतात.
पण ही देखील तितकंच इफेक्टिव्ह आहे. सर्दी खोकला इतकंच नाही तर अनेक उध्वजत्रुगत विकार म्हणजे मायग्रेन असेल किंवा सर्वायकल स्पॉन्डिलायसिस असेल यासारख्या अनेक विकारांमध्ये देखील या नस्य प्रक्रियेचा खूप छान उपयोग होतो. पाचवी एक टिप्स सांगायची झाली तर ती म्हणजे पंचकर्माविषयी आपण बोलत आहोत. तर या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये एक उत्कृष्ट पंचकर्म सांगितलेलं आहे, ते म्हणजे बस्ती. बस्ती या चिकित्सेला काही वैद्य अर्धी चिकित्सा म्हणतात तर काही त्याला पूर्ण चिकित्सा म्हणतात. पण आपल्याला एक शंका येईल की बस्ती ही फक्त वातदोषावर कार्यकारी आहे का? ती तर वातासाठी सांगितले, आपण तर कफाबद्दल चर्चा करतोय. तर वातदोष याच्यावर तर बस्ती उत्कृष्ट चिकित्सा आहे, पण ती फक्त वातदोषावरच काम करत नाही, तर वात, पित्त आणि कफ या तिन्हीवरती कार्य करत आहे. त्रिदोषांना नॉर्मल करण्यासाठी, त्रिदोषांना व्यवस्थित स्थितीत आणण्यासाठी बस्ती ही उत्कृष्ट चिकित्सा आहे. आणि या बस्तीमुळे अनेक पावसाळ्यामध्ये उत्पन्न होणारे विकार यापासून आपलं रक्षण होऊ शकतं. आणि अजून एक टिप सांगायची झाली तर ती म्हणजे हा जो काळ आहे हा कफ वाढवणारा काळ आहे. शरीरामध्ये कफदोषाचा अधिक प्रमाणात वाढलेला आहे, शरीरामध्ये वातदोष देखील वाढलेला आहे. इथे होतं काय की इथे आपल्याला शरीरामध्ये थोडंसं असे काही व्यायाम करणं किंवा थोड्याफार प्रमाणात प्राणायाम करणं हे देखील इथे उपयोगी ठरतं. मग आता कफदोष कमी करण्यासाठी कुठले कुठले बरं प्राणायाम आपण करू शकतो, तर कपालभाती प्राणायाम असेल, उज्जाई प्राणायाम असेल, याचा नक्कीच इफेक्ट आपल्याला मिळतो आणि आपण कफदोष आपल्या शरीरातील कमी तर होतोच आणि सर्दी खोकला या विकारांपासून देखील आपलं रक्षण होतं. बरं, मगाशी मी एक काढ्याविषयी चर्चा केली होती की हा काढा काही पदार्थ टाकून बनवायचा आहे. ते पदार्थ कुठले, तर दालचिनी असेल किंवा सुंठ, वेलची, गुळवेल, गवती चहा, तुळशीची पानं. मग आता असा प्रश्न उपस्थित होतो की मग हे मसाल्याचे पदार्थ आहेत, यातले काही मसाल्याचे पदार्थ आहेत, मग आम्हाला पित्ताचा त्रास आहे तर मग आम्ही घेऊ शकतो का? तर शक्यतो या काढ्याने पित्त वाढणार नाही आहे. ह्याच्यात आपण अति तीक्ष्ण पदार्थ म्हणजे मिरे, लवंग ह्याचा वापर करत नाही आहोत. पण आपल्याला तशी शंका वाटलीच तर ज्यांना अधिक प्रमाणात पित्ताचा त्रास होतोय अशा लोकांनी त्यामध्ये थोड्याशा 3-4 काळ्या मनुका टाकून त्याचा काढा उकळवला, म्हणजे हे पदार्थ टाकतानाच त्यामध्ये थोडेसे काळे मनुके टाकून तो काढा उकळवला आणि तो काढा जर सेवन केला तर आपली पित्त वाढण्याची जी समस्या आहे ती देखील यामुळे नक्कीच सॉल्व्ह होणार आहे. काही सोप्या सोप्या टिप्स असतात, त्या जर आपण पालन केल्या तर आपल्याला सतत मेडिकलची फेरी मारावी लागत नाही आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी ॲडमिट व्हायला लागत नाही आणि पावसाळ्याचा मनमुराद आनंद देखील घेता येतो. धन्यवाद.